नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावर बघणार आहोत की या जगात खऱ्याला किंमत नाही आहे तर का? एक कवी सुंदर म्हणतो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो तर गिराईक फिरकता फिरेना. जेव्हा सोनं पांघरून चिंध्या विकायला घेतल्या, गिराईक पेलता पेलेना. या म्हणीचा उपयोग अगदी तंतोतंत शेतकऱ्यावर लागू होतो. हे पहा, ज्यावेळेस आपण कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये जातो तेव्हा जो शेतकऱ्याचा काही माल असतो, ज्वारी असन, गहू असन, भाजीपाला असन, इतर काही वस्तू असाल, तेव्हा गिऱ्हाईक त्याच्याकडे जात नाही, कारण तो विशिष्ट पॅक केलेला नाही आहे. उलटं ते सोनं आहे, कारण शेतकऱ्यांनी डायरेक्ट काळ्या मातीतून पिकून स्वतः तो बाजारात घेऊन येतो. गिऱ्हाईक तिकडे जात नाही आहे, म्हणजे जो सोनं आहे त्याच्याकडं गिऱ्हाईक जात नाही, परंतु तोच माल व्यवस्थित पॅक करून त्याला स्टिकर वगैरे लावून एखाद्या मॉलमध्ये, एखाद्या AC शोरूममध्ये, चांगल्या दुकानामध्ये विकायला ठेवतात. भले तो माल भेसळयुक्त असला तरी गिऱ्हाईकाचा बघण्याचा दृष्टिकोन माणसाचा कसा असतं की किती पॉश दिसायले, ती वस्तू भलेही माती जरी असली परंतु ती एखाद्या मॉलमध्ये, एखाद्या शोरूममध्ये विकायला ठेवली, त्याची किंमत वाढते. रोडवर भाजीपाला, रोडवर एखादं काही धान्य विकलं तर त्याच्या मालाला किंमत नाही, कारण का ती व्यवस्थित पॅकिंग नाही आहे. म्हणूनच कवी म्हणतो, चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो तर गिराईक फिरकता फिरेना. आणि जेव्हा सोनं पांघरून चिंध्या विकायला घेतल्या, गिराईक पेलता पेलेना. ही म्हण अगदी तंतोतंत लागू होते. त्यामुळं प्रत्येक माणसाने ती नुसत्या पॅकिंगवर, नुसत्या दिसण्यावर जाऊ नये, त्याच्यामध्ये कंटेंट तो ओरिजिनल आहे का नाही पारखूनच घ्यावा. म्हणून प्रत्येकाने आपल्या शेतकऱ्यापासलाच माल खरेदी करावा, जेणेकरून तो त्याचा संसार, त्याच्या घरात सुख समृद्धी येईल, कारण तो त्याचा माल विकल्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये चार पैसे जातील आणि त्याचं जीवन सुखी होईल.
त्यामुळं प्रत्येक माणसाने होईल तोपर्यंत शेतकऱ्याचा चांगला स्वतः पिकवलेलाच माल घ्यावा ही विनंती करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या व्हिडिओला ऐकतील आणि आपल्या D1 Marathi चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.